लोकसभेच्या निकालाआधीच Sambhajinagar चे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांनी विजयाचा दावा केलाय. मला कुठलीही धाकधूक नाहीये, उद्याचा खासदार महायुतीचाच असेल असं ठाम मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तसंच प्रतिस्पर्धी खैरेंचा पराभव निश्चित असल्याचंही त्यांनी म्हटलंय. भुमरेंशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Lok Sabha निवडणुकीच्या निकालाला अवघे आता काही तास राहिलेले आहेत, त्यामुळं निश्चितपणे धाकधूक ही वाढलेलीच असेल. उमेदवार आपल्यासोबत आहे, कसली भीती वाटते काय, काय धाकधूक वाढली आहे का विचारूयात त्यांना. काय मनात काय चालू आहे आता?
मनात कुठली धाकधुकी नाही. त्यावेळेस एक्झिट पोल हे सांगत होता की खैरे निवडून येते आणि इम्तियाजचं कुठं नावसुद्धा नव्हतं, तरी इम्तियाज जलील खासदार झाले. काही आपण बघितलं असेल, काही राज्याचं एक्झिट पोलमध्ये भाजपचं कुठं नामनिशाण नव्हतं, तरी ते सत्ता भाजपची आली. कधी कधी एक्झिट पोल ते त्यांचं काम करतात. पण मला सांगायचं की उद्याचा जे काही खासदार असणार आहे हा महायुतीचा उद्याचा खासदार आहे.
बरं, इम्तियाज म्हणजे विजयाचा तुम्हाला शंभर टक्के विश्वास?
शंभर टक्के खात्री आहे. आणि मी आठ वाजता उद्या मी तिथं स्वतः राहणार आहे.
ठीक आहे. हे होते संदीपान भुमरे. स्पष्टपणे सांगताय, एक्झिट पोलमध्ये काही आलं असलं तरी मला विजयाची खात्री आहे, शंभर टक्के मी निवडून येईल आणि विजयाचा विश्वास आहे. खैरे यांचा पराभव होणार हे निश्चित आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.